गड किल्ल्यांवरती आल्यावरती ना महाराज आहेत. गड्यावरती आल्यानंतर जे सुख लागतं ना नेक्स्ट लेवल. आणि असं सुंदर प्रचंड मुख्य महाद्वार आपल्याला बघायला भेटतं. इथे गजशिल्प आहे आणि इथेही गजशिल्प आहे. नमस्कार मंडळी, मी स्वप्नील आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय चावंड किल्ल्यावरून, प्रसन्न गडावरून, जो की सगळ्यांपर्यंत पोहोचला नाहीये, थोडा दुर्लक्षित किल्ला आहे तो. आज आपण जुन्नर तालुक्यामधील हा chavand killa, हा प्रसन्नगड आपण एक्सप्लोअर करूयात. चावंड किल्ल्याचा इतिहास आणि या प्रसन्न गडाचा इतिहास. प्रसन्नगड हे या गडाला नाव छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलं. तर या प्रसन्न गडाचा आज आपण ट्रेक करतोय. 12:15 झालेत आणि आपण ट्रेकला सुरुवात केली आहे. हा उन्हाळ्यातील सह्याद्री, सुखद सुंदर असा सह्याद्रीचं तुम्हाला दर्शन मी तुमच्यापर्यंत घेऊन आलोय. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, व्हिडिओ पूर्ण बघा, आवडीचं लाईक शेअर सबस्क्राईब करा. मी तुम्हाला सगळ्यांना माझ्या व्हिडिओजमार्फत चावंड किल्ल्याचा इतिहास, प्रसन्नगडाचा इतिहास तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करणार आहे. तर नक्की चॅनलवरती कंटिन्यू राहा, प्रसन्नगडावरती कंटिन्यू राहा. या चॅनलवरती आपल्याला शॉर्ट्स व्हिडिओ प्लस गडाच्या शॉर्ट्स व्हिडिओ आणि पूर्ण गडाची माहिती हे सर्व काही भेटणार आहे. आणि आपल्या चॅनलला 2500 सबस्क्रायबर म्हणजे 2500 सबस्क्रायबरच्या वरचा टप्पा कंप्लीट झाला आहे. त्याच्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद, सगळ्यांचा मी आभारी आहे. माझ्या पाठी बघा इकडे ही जी पर्वतरांग दिसते ना, इथे हडसर किल्ला आहे. याआधी ट्रेक केली आहे, तुम्ही नक्की जाऊन चेक करा. आणि पलीकडे तो छोटे दोन दिसत आहेत ना विनायकल, ते आहेत एक साईडला इकडे आहेत ना, हा सरळ तो आहे निमगिरी आणि त्याच्या पलीकडच्या साईडला आहे तो हनुमंतगड. तर ही सह्याद्रीची अथांग पर्वतरांग आणि ह्या ती जो डोंगर दिसेल त्याच्या पलीकडेच माळशेज घाट आहे. पुढे पाईपचा मार्ग आहे, वरती बघूयात कशा पायऱ्या आहेत त्या. तर इथपर्यंत ह्या पायऱ्या इथपर्यंत घेऊन चलतो तुम्हाला आणि पुढचा रस्ता तुम्हाला दाखवतो आणि चावंड किल्ल्याचा इतिहास. तर चला मंडळी, माझ्यासोबत जाऊयात प्रसन्नगडाकडे. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आज आपल्यासोबत आहे अनिकेत. अनिकेत पुढे चाललाय. बाकी किल्ल्यांप्रमाणे याही किल्ल्यावरती इंग्रजांनी नुकसान केले, पायऱ्या फोडलेल्या आहेत. तर बघूयात आता वरती जाऊन कसं आहे ते. पण असं इथून जायचं वरती, तर इथे थोडा थोडा रिस्की वाटून राहिले. चला, तर ज्यांना असं ट्रेकिंगला वगैरे जाता येत नाही त्यांना आपल्या व्हिडिओजमार्फत पोचवत असतो. हे बघा इकडनं किती निमुळत आहे, एकच विताचं अंतर आहे, एवढ्याच वरती जायला रस्ता आहे. तर अनिकेत वरती जातलाय आणि आपण पाटणं जाऊ.
नशीब या ग्रिल बनवल्यात, पाईपचा रस्ता बनवला इथे, पाईप वगैरे, त्याच्यामुळं काय ठीक वाटतं इथून वरती जायला, पण थोडं प्रिकॉशनच. एकच पायऱ्याने एवढा मार्ग आहे, जसं की मलंगगडावरती बघितलं ना आपण <laughs> त्याच पद्धतीने <laughs> आम्ही दोघं होतो तेव्हा आपण मलंगगडच्या ट्रेकला. आणि हा मार्ग बघा इकडनं असा काहीसा वरती जायचा आहे. पुढे तटबंदीचे अवशेष दिसत आहेत आपल्याला. खूप छोटासा मार्ग आहे इथून. तसं काय आपण सगळ्याच ऋतूमध्ये सह्याद्रीत बागडत असतो. दम लागले आता वरती जायला खरंच. ट्रेक काय एवढा वरती नाही आहे, पण ठीक आहे. हे बघ, ही तटबंदीचं अवशेष आपल्याला थोडंफार दिसतं इथे. आणि इथं बघा असा मार्ग आहे वरती जायला. पायऱ्या बघून आपल्याला एक समजतं की हडसरच्या पायऱ्या कशा होत्या, त्याच पद्धतीने ह्याही पायऱ्या आहेत वरती जायला. अनिकेत वरती जाऊन बसलाय, त्याचा ऑलरेडी हा ट्रेक झालाय पावसाळ्यामध्ये, पण आपण बोललो चला चावंडला जाऊया, तर तोही लगेच निघाला. सावलीचा आसरा घेतलाय कारण की खूप ऊन झालंय. तर वरती आपल्याला गडाची तटबंदी दिसते इथूनच. तर चला जाऊयात वरती अभेद्य सह्याद्रीमधून. गडावरती आल्यानंतर जे सुख लागतं ना नेक्स्ट लेवल, जो आपण घरी ऑफिसमध्ये आपल्या कामामध्ये कुठे असेल ना जे सुख लागत नाही ना, ते आपण गड किल्ल्यांवरती गडकोटांवरती आल्यावरती सुख लागतं. आणि इथे आल्यानंतर हे बघा वरती जायला रस्ता आहे. आणि हे रे बाप रे, एक नंबर. हे बघा इथे आल्याला खालून आलो ना आपण, आणि हा असा रस्ता आहे वरती जायला गडाकडे. तर आपल्याला प्रथमतः हे गडाचं मुख्य प्रवेशद्वार दिसतं. असंच प्रसन्न गडावरती आलोय आपण आणि सुंदर हे महाद्वार बघितलं आपण. या पायऱ्यांच्या मार्गावरून आपण आलोय सरळ वरती. आता वारं खूप जास्त चाललंय, वाऱ्याचा झोत खूप जास्त आहे उन्हाळ्यामध्येही. आणि असं सुंदर प्रचंड मुख्य महाद्वार आपल्याला बघायला भेटतं. इथे गजशिल्प आहे आणि इथेही गजशिल्प आहे. हे आश्चर्याची गोष्ट आहे. मी एवढ्या किल्ल्यांवरती सफर केली पण असं इथे गजशिल्प आणि इथेही गजशिल्प बघितलं नाही. बट या प्रसन्न गडावरती मला इथे गजशिल्प आणि तिथेही गजशिल्प दिसलं. तर आपण या दरवाजामधून आतमध्ये एंट्री करणार आहोत. तर हे बघा, हे दरवाजाचं मुख्य प्रवेशद्वार आहे आणि गडाची तटबंदी हे बघा वरती. आणि इथे मेन दरवाजा लागायचा इथे, आणि मधल्या साईडनी तेहीच ओंडकं लावण्यासाठी इथे पूर्ण होल आहे. ते बघा इथे आणि इथे. त्या कारणामुळे दरवाजा पूर्ण लॉक व्हायचा. बाहेरून जर शत्रू आलं ना तर त्या शत्रूला जास्त ठोकर मारून आतमध्ये येता येत नव्हतं हे लाकूड तोडून. तर आतमध्ये पटपट सैन्य तयार व्हायचं आणि शत्रूवरती मारा करायला तयार व्हायचं. तर ह्या ओंडक्याचा वापर इथे केला जायचा. असं सुंदर हे तटबंदी आहे. आपल्याला गडाचं प्रवेशद्वार दिसतं. चला जाऊया वरती आणि वरती बघूयात गडावरती काय काय अजून जास्त बघायला. हे तर मुख्य प्रवेशद्वार होतं आणि आहे, आणि इकडनंच आपल्याला वरती जायचं या पायऱ्यांवरून. तर चला जाऊयात, सफर स्वराज्याची करूयात. हे गडावरती तटबंदी आहे आणि गडावरचं वरचं टॉप आहे. इथे पहारेकरी वगैरे असायचे खालून शत्रूवरती नजर ठेवण्यासाठी वगैरे, गडाचं संरक्षण करण्यासाठी. तर आपल्याला इथे बघा, आपल्याला रौद्र सुंदर सह्याद्री आपल्याला बघायला भेटतो आणि खाली गाव आहे. इकडनं आपण वरती आलोय, इकडनं पूर्ण सह्याद्रीची पर्वतरांग दिसते. वाव, किती मस्त आहे. आणि गडाची ही तटबंदी हे बघा, इथे हे वरून लक्ष ठेवण्यासाठी. हे बघा इथे वरती इथे खोबणे आहेत. हे बघा इथून काही तोफा वगैरे ठेवायचे, बहुतांश इथे तोफा वगैरे असतील. इथे गडावरची सुंदर तोफ दिसते आपल्याला. हे बघा सुंदर तोफ गाडा वगैरे बनवलाय, त्याच्यावरती तोफ ठेवली आहे. दुर्ग संरक्षण जे करतायत ना त्यांना माझा मनापासून हॅट्सऑफ आहे सगळ्यांचं. Thank you so much आणि धन्यवाद. आपण गडावरचे असं संरक्षण करतायत गडाचं. तर आपण आता पुढे चालत जाऊयात. इकडे सदरला जाण्यासाठी आणि एक पुष्करणी आहे, तिकडे जाण्यासाठी रस्ता आहे. इथे असे रांजण टाईप दिसतंय काहीतरी, म्हणजे पाणी वगैरे ठेवण्यासाठी असं बघून तरी वाटतंय असं. तर चला वरती जाऊया आपण पुष्करणीकडे. तर इथेही काहीतरी अवशेष आहे, ते अवशेष समजून येत नाही कसलं आहे, पण सदरेवरचंच एक आसन. आणि इथे गडाची हे बघा तटबंदी दिसते, म्हणजे वाडा वाडा बघा, हा गडावरचा पूर्ण वाडा आहे. जस्ट इमॅजिन करा की त्या काळामध्ये हा जो वाडा आहे किती मोठ्या प्रमाणे आणि किती मोठा असेल हा वाडा. हे वाड्याचं औषध बघितलं. पुढे चावंडा देवी मंदिराकडे जाण्यासाठी रस्ता आहे. तिकडे एक पाण्याचं टाक आहे. पाण्याची लेवल बघा, पाण्याची पातळी बघा, भरलेलं आहे पाणी पूर्ण. म्हणजे त्या काळामध्ये या पाण्याच्या टाक्यावरती आवरण असेल, वरून झाकून ठेवलेलं असेल, हे पाणी पिण्यासाठी वापरलं जायचं त्या काळामध्ये. तर हे बघा पाणी सही आहे, कडाक्याचं ऊन आहे खूप जास्त आणि गडावरती पाणी बघा ना, थंड आहे ना. व्हिडिओ पूर्ण बघा, गडाचं पूर्णपणे माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल, कारण की शॉर्ट्समध्ये असे ना 1-2 तासाचा व्हिडिओ बनतो, पण त्यामधून मेन मेन टप्पे आपल्याला टाकावे लागतात. इकडे वरती चावंडा देवीकडे जायला इकडे रस्ता आहे, पण इकडे मंदिराचं औषध दिसतंय, जुनं असं मंदिर दिसतं आपल्याला, त्या मंदिराकडे जाऊ चला. इकडे काहीतरी आहेत पौराणिक शौचालय, पौराणिक शौचकूप आहे या किल्ल्यावरती. म्हणजे या किल्ल्याचं महत्त्व बघा, बघा महत्त्व किती आहे. म्हणजे सातवाहन कालामध्ये हा जुन्नर प्रांत म्हणजे कोकण आणि प्रांत जोडण्यासाठी जो naneghat चा वापर व्हायचा तो naneghat तिकडे पलीकडे आहे त्या साईडला. इथे पुराण्या काळामधलं शौचकूप आहे ह्या इथे. आणि हे स्ट्रक्चर काय तुम्हाला बघायला लाज वाटत असेल, पण इतिहास जर समजून घ्यायचा असेल ना तर असं सर्व काही आपल्याला एक्सप्लोअर करायला लागतं आणि आपण या ठिकाणी येत असतो. तर इथे शौचकूप बघा, इथे हे स्ट्रक्चर बनवा. आत्ताच्या काळामध्ये आपण जे टॉयलेट्स वगैरे बनवतो, शौचालय बनवतो, ते फार पूर्वीपासून आलेलं आहे. सातवाहन कालापासून, शिवाजी महाराजांच्या काळापासून हे आलेलं आहे. सातवाहन कालापासून तर नाही सांगू शकत, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांवरती असं हे शौचकूप आपल्याला बघायला दिसतं. जसं रायगडावरती, राजगडावरती, मलंगगडावरती, बहुतांश पूर्ण गडांवरती असे शौचकूप आपल्याला आढळतात. आता पाठून चालत आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी इथेही एक पाण्याचं टाकं दिसतं आपल्याला. बघा इथे मंडळी, आपल्याला या ठिकाणी बघायला भेटतं पुष्करणी. ही पुष्करणी आपण बघूयात. या ठिकाणी आपण आलोय, ही पुष्करणी आहे आणि इथे पाठीमागं आपल्याला शंकर महादेवाचं मंदिर दिसतं आपल्याला या साईडला. आणि इकडे आपल्याला ही पुष्करणी बघा, सध्या पाणी नाहीये या पुष्करणीमध्ये. पावसाळ्यामध्ये किती मस्त असेल आणि भारी असेल. आणि गडावरती खाली जायला असं पुष्करणीमध्ये जायला पायऱ्या पण आहेत. त्या साईडला पिंड वगैरे म्हणजे असे 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 असे 11 म्हणजे खोबण्या टाईप खोदलेले आहेत. तिथे शंकराचे पिंड आहे, गणपती बाप्पाचं मंदिर आहे. इथे आपल्याला बघूयात खाली जाऊन ते. तर तत्पश्चात आपण इकडे पाठीमागं म्हणजे पुष्करणीमधून वरती आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी महादेवाचं मंदिर आपल्याला बघायला भेटतं. हे बघा, भग्न अवस्थेत असलेलं नंदी महाराजाचं मंदिर. हे नंदी महाराज हे बघा भग्न अवस्थेत पूर्ण मूर्ती आणि इथे शंकर महादेवांची पिंड आहे. तर ही पिंड आपण बघू शकता, पिंडीवरती हे नाही आहे वरती. तर ही म्हणजे मुघलांकडे जेव्हा गेला असेल ना आपला किल्ला, इंग्रजांकडे, त्यांनी एवढी आपल्या महाराष्ट्राच्या गडकिल्ल्यांची, आपल्या पौराणिक वास्तूंची, गडकिल्ले, लेण्या आणि मंदिरांची इतकी एवढी नासधूस केली आहे ना, खूपच जास्त नासधूस केली. पण आत्ता सध्या आपण हे अजूनही सुरक्षित करू शकतो. महाराष्ट्र सरकारला एकच विनंती आहे की अशा गडकिल्ल्यांकडे, पौराणिक मंदिरांकडे, पौराणिक वास्तूंकडे लक्ष द्या आणि आपला गड सुधारायला मदत करा थोडीफार. तर हे गडावरचं आपल्याला स्ट्रक्चर बघू शकता आपण इथे. हे खांब, हे कोरीव काम बघा, कोरीव काम बघा, हे कसं कोरीव काम आहे. आपल्याला केदारनाथचं मंदिर तर आपण सगळ्यांनी फोटोमध्ये बघितलं, काही काहींनी प्रत्यक्षात जाऊन बघितलं. त्याप्रमाणे इथे वरती आपल्याला इथे बघा केदारनाथला जसं आपल्याला आहे ना सुळक्यावरती स्ट्रक्चर, तसंच त्या पद्धतीने तिथे एक स्ट्रक्चर आहे. आणि इकडे पुढे आणि इथे सूर्यकमळ आहे बघा, सूर्यफुलाचं सूर्यकमळ आहे इथे. आणि हे गडाचं पूर्ण स्ट्रक्चर आहे. ही महादेवाची पिंड, हे बघा इथे महादेवाची पिंड. हे मागच्या साईडचं आपल्याला प्रवेशद्वार दिसतं, तिकडनंही प्रवेशद्वार होतं. आणि हे बघा गडावरचं कलाकार आहे आणि स्ट्रक्चर काय सांगणार आहे, किती सांगणार आहे गडाविषयी महत्त्व ना, नेक्स्ट लेवल आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा hadsar किल्ला जिंकून घेतला, naneghat वगैरे व्यापारी मार्ग सगळा जीवधन किल्ला वगैरे जिंकून घेतला, त्याचप्रमाणे त्यामध्येही हा chavand killa जिंकून घेतला. त्यानंतर चावंड किल्ल्याची डागडुजी करून छत्रपती शिवाजी महाराजांनी या चावंड किल्ल्याचं नाव प्रसन्नगड असं ठेवलं आणि खरोखरच या गडावरती येऊन प्रसन्न वाटतं आपल्याला. या ठिकाणी इथे आपण पुष्करणी बघितली. पुष्करणीला खाली जाण्यासाठी इथूनच रस्ता आहे बघा, इकडनं खाली जाण्यासाठी रस्ता आहे पुष्करणीकडे. आणि ह्या साईडला खूपच माकडे आहेत, अरे भीती वाटते, डायरेक्ट अंगावरती हल्ला करतात. सप्तमातृका आपल्याला पाण्याच्या टाक्या आहेत, त्या तिकडे जायचं आपल्याला. तर चला, अनिकेत पण घाबरले, मी पण घाबरलो माकडं, कारण डायरेक्ट ते हल्ला करतायत आता अंगावरती. या साईडला आहे माकडं बघा, बघायचंय तुम्हासनी. चला सप्तमातृका दाखवतो तुम्हाला. अरे काय नजारा आहे भाऊ, भन्नाट. ही सह्याद्रीवरची ही सप्तमातृका पाण्याची टाके किती ऑसम आहे. अनिकेत कसं आहे? ऑसम आहे, ऑसम बॉस. हे बघा, म्हणजे या ठिकाणावरून खाली उतरण्याचंही जागा आहे. हे बघा इकडे या वरती पूर्ण पाण्याच्या टाक्यावरती आपल्याला दिसतात. तसंही इथे खाली उतरण्यासाठी जागा आहे आणि या उतरण्यासाठी एक दरवाजा आहे. त्या दरवाजावर आपल्याला गणपती बाप्पाची मूर्ती दिसते बघा. आणि वरती जाऊन आपण पाण्याच्या टाक्या सप्तमातृका बघूया. ते बघा अथांग, किती भारी वाटते. म्हणजे उन्हातानाचे आलोय वरती, 1:30 वाजलाय, पण ना सगळं जो स्ट्रेस असतो, सगळं काही थकाव असतो ना, एनर्जी लूज झालेली असते ना, ते पुन्हा एनर्जी येते. काय भारी यार, ऑसम आहे यार. काय नजारा आहे, किती मस्त आहे यार. हॅट्सऑफ. म्हणजे हे बनवलेलं स्ट्रक्चर कसं असेल. 7 पाण्याच्या टाक्या आहे, त्याच्यामुळं ह्या पाण्याच्या टाक्यांना सप्तमातृका पाण्याच्या टाक्या बोलतात. तर आपण तिथपर्यंत जाऊन बघूयात. वरून वरून खूप प्रिकॉशन घेऊन जायचं हा, सावकाश प्रमाणे. माकडं वगैरे नाही येणार इकडं. आणि वरती खूप जास्त माकडे आहे, त्याच्यामुळे भीतीचं वाटतंय जास्तच. तर हे बघा, अनिकेत चाललाय पुढे, मी पण जातो पुढे. आणि आमच्या घरच्यांनी ही व्हिडिओ बघून आम्हाला कृपया करून जास्त बोलू नका, कारण की हे जास्त रिस्की नाही आहे, याच्यावरून आम्ही जास्त जाऊ शकतो. कारण घरच्यांनी मलंगगडाचा व्हिडिओ बघितलाय, एवढे बोललेत ना आम्हाला, एवढे बोललेत ना, बापरे. अनिकेतला ना आम्हाला ढिगा लईच बोललेले आहेत. त्याच्यामुळं घरच्यांना नम्र विनंती आहे, एवढं काही जास्त हार्ड नाही की डायरेक्ट पाय हे होऊ शकतो. तर हे बघा सप्तमातृका मंदिर, काय व्ह्यू आहे यार, काय म्हणजे मस्त वाटतं इथे. आणि याच्यामध्ये जरा प्रिकॉशन घेऊनच चाला, कारण की हे किती डीप असू शकतं ना आपण सांगू शकत नाही किती डीप असेल ते. बापरे लय भारी वाटतंय यार.
हे आता सध्या कातळ आहे ना, तुटत आलेले आहेत, कारण खूप वर्षापासून आहेत हे. मला वाटते हे स्ट्रक्चर जे खाणलंय ते सातवाहन काळापासूनच खाणले वाटते हे पाण्याच्या टाक्या. हा भरपूर जुनं आहे, 3000 वर्षांपूर्वीचं असू शकतं. इकडं म्हणजे कातळात कोरून खोदलेल्या ह्या पाण्याच्या टाक्या आहेत. हे पाणी काही पिण्यायोग्य नाही आहे सध्या, कारण का खूपच खराब आहे, त्यामुळे. पण ना यार इथे ना म्हणजे एक सुखाची व्याख्या बोलू शकतो, हीच आहे सुखाची व्याख्या. माहितीच नाही सुखाची व्याख्या काय आहे, पण सुखाची व्याख्या ही आहे. महाराष्ट्रातील गडकिल्ले आणि कोकणातील सुंदर निसर्ग याच्यासारखं दुसरं सुख कशामध्येच नाही आहे. ह्याच आहेत त्या सुखाच्या व्याख्या. कोकण, महाराष्ट्रातील गडकिल्ले, काय मस्त आहे. आणि हवा पण एवढी मस्त सुटली आहे ना, लईच भारी वाटते. म्हणजे हा आनंद गगनातच मावत नाही, एवढा मोठा आनंद झालाय इथे येऊन तरी. आणि जो आजचा दिवस आहे ना तो पूर्ण मस्त वाटतोय, एकदम भारी आणि रिलॅक्स फील करतोय. नजारा एक नंबर. आणि याच ठिकाणी आपला जर ड्रोन कॅमेरा असता तर तुम्हाला नेक्स्ट लेवलच दाखवले असता व्ह्यू मी, पण आपला ड्रोन गेलेला आहे. तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळं मी पुन्हा एकदा ड्रोन घेईलच ही सगळ्यांकडून अपेक्षा व्यक्त करतो मी. तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा, असे सुंदर सुंदर व्हिडिओ. सप्त मातृकेचं हे पाण्याची टाकी आपण बघितलीच, एक नंबर. अजून काय बोलू, याच्यासारखं दुसरं सुख नाही आहे. तर आता शब्दच फुटत नाही हे सप्तमातृका पाण्याची टाकी बघितल्यानंतर. 5 मिनटं विसावा घेतला आम्ही इथं. आता खूप वारं चालू आहे. चावंडा देवीचं मंदिर आहे. जो आपला चावंडगड आहे, प्रसन्नगड आहे, तो आपला किल्ला पूर्णपणे एक्सप्लोअर केला आहे मी या व्हिडिओमध्ये. आता वाजले दुपारचे 2 वाजून 20 मिनटं झालेत. हवा खूप जास्त चालू आहे, असं वाटत नाही उन्हामध्ये ट्रेक केले की गरम झालंय काय. या चावंड किल्ल्याची, या प्रसन्नगडाची पूर्ण ट्रेक मी तुमच्यापर्यंत घेऊन आलोय. तर नक्की ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी वाटली व्हिडिओ. आणि कमेंटमध्ये जय शिवराय लिहायला विसरू नका. सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे. साईडची लाल कलरची बटन आहे ते प्रेस करा, साईडची बेल आयकनही प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, पुढे शेअर करा, जेणेकरून या अपरिचित गडाची माहिती दुसऱ्यापर्यंतही पोहोचेल. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मंडळी, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि काळजी घ्या सगळे.